तर नमस्कार मित्रांनो, आणि आपला LDCचा पेपर काल झालेला आहे 1 ऑगस्ट रोजी. तर कसा होता पेपर आणि तुम्हाला कसा गेला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर मला कसा गेला तर मी सांगतोच तुम्हाला आता. तर आपला LDC अकाउंटचा पेपर होता 1 ऑगस्ट. तर 1 ऑगस्टचा पेपर माझा सेकंड शिफ्टमध्ये आलेला, सेकंड शिफ्टमध्ये आलेला आणि मला सेंटर पण होतं TCS ION centre होतं, प्रायव्हेट सेंटर नव्हतं. तर मला तर एक्झाममध्ये काही प्रॉब्लेम नाही झाला, सर्व काही व्यवस्थित होतं, PC वगैरे सर्व काही बरोबर होतं, स्टाफ पण बरोबर होता आणि काही काही प्रॉब्लेम नाही झाला आमच्या याच्यात तरी. आणि मुंबईमध्ये एक्झाम होती माझी. तर बघूया आता कसा पेपर होता सेकंड शिफ्टचा. तर सेकंड शिफ्टमध्ये मला अकाउंट्स, रिझनिंग, मॅथ्स आणि मराठी. तर पहिले मराठी सांगतो. मराठी 20पैकी 20 मिळण्याचे चान्सेस आहे, म्हणजे 20 क्वेश्चन माझे 20पैकी 20 बरोबर आले असतील. मॅथ्समध्ये मॅथ्स पण इझी होता, मॅथ्सचा पण काही प्रॉब्लेम नाही, मॅथ्स पण एकदम इझी होता. ज्यांनी मॅथ्सची थोडीफार प्रॅक्टिस केली असेल त्यांना मॅथ्स पूर्णच्या पूर्ण पण भेटू शकतात. तर मॅथ्समध्ये मला आता एक्झॅक्ट आठवत नाहीत, पण 15 तरी माझे क्वेश्चन, 15 क्वेश्चन तरी बरोबर आले असतील. आणि रिझनिंगमध्ये मला काय माहीत नाही किती मी सॉल्व केले आणि किती सोडले. आणि रिझनिंगमध्ये मी सांगू शकत नाही की बाबा किती माझे बरोबर आलेत, कारण काय एक एक जरी आपल्याला वाटलं असेल आपण बरोबर केलं आहे पझल, पण चुकू पण शकतं. त्याबद्दल रिझनिंगचं मी काय सांगू शकत नाही. आणि मेन आपला सब्जेक्ट होता अकाउंट, म्हणजेच प्रोफेशनल नॉलेज. तर प्रोफेशनल नॉलेज असा पेपर यांनी काढलेला जो कुणीच एक्सपेक्ट केला नसेल. कारण अकाउंटचं तर काय मला वाटतं 10 ते 15 क्वेश्चन विचारले असतील आणि बाकीचे नुसते इकॉनॉमिक्स, बँकिंग याच्यावर होते. त्याबद्दल अकाउंटचा पेपर हा कुणीच एक्सपेक्ट केलेला नसेल असा पेपर होता. तरी पण मी 45च्या आसपास काहीतरी अटेम्प्ट केलेले आहेत आणि ॲक्युरसी पण मेजॉरिटी बरोबर आहे, बट ज्याचे बघूया आता, म्हणजे ॲक्युरसी किती आहे ते मला माहीत नाही सध्या, कारण पण असेल माझे मेजॉरिटी. तर 45 अटेम्प्ट तर केलेला आहे मी. काही क्वेश्चन तर मला माहीत नाही कुठले होते काय होते. आता RBIचे होते, सेबीचे होते, परत ते कंट्रीचं काहीतरी होतं ग्रुपचं, इस्रायल वगैरे अमेरिका अशा टाईपचा क्वेश्चन होता, काहीतरी ग्रुपचा क्वेश्चन होता तो. तो पण मी सॉल्व केलेला आहे. आणि अकाउंटच्या माझ्या मते कॅल्क्युलेशनचे किती 2-3 असतील क्वेश्चन मे बी, मला नक्की माहीत नाही, कारण एवढं तर कॅल्क्युलेशन नव्हतं त्याच्यात. इंटरेस्टचा पण त्यांनी अकाउंटमध्ये टाकलेला एक क्वेश्चन, सिम्पल इंटरेस्टचा होता, तो इझी होता म्हणा, सगळ्यांनाच आला असेल. अकाउंट ओव्हरऑल बोलायला गेलं तर अकाउंटची डिफिकल्टी लेवल ही मॉडरेट लेवलची होती, मॉडरेट टू हाय होती माझ्या मते, मॉडरेट टू हाय. कारण भरपूर जणांनी एक्सपेक्ट केलं नसेल, कारण आपण ज्याचा अभ्यास केलेला बेसिक कॉन्सेप्टवर होते नक्कीच, अकाउंटिंग स्टँडर्डवर पण होते, परत बॅलन्स शीटवर एखादा ट्रायल बॅलन्सचा क्वेश्चन म्हणजे डेबिट साईडला क्रेडिट लायबिलिटी आहे ते पण होते, पण ते 10 ते 15 क्वेश्चन होते फक्त आपले अकाउंट्स रिलेटेड. म्हणजे आपण ज्या वाचले मग कोर सब्जेक्ट होता आपला अकाउंटचा, त्याच्या रिलेटेड 10 ते 15 क्वेश्चन माझ्या मते होते. आणि बाकीचे तर मला नाही वाटत अकाउंटचे होते, कारण बँकिंग आणि सेबी याच्या रिलेटेड होते. म्हणजे ओव्हरऑल अकाउंटचा पेपर हा सगळ्यांनाच टफ गेलेला आहे आणि कट ऑफ पण माझ्या मते कमी जाईल. एक्सपेक्ट करू शकत नाही आपण कितीची कट ऑफ आहे, कारण पेपर तर अकाउंटचा तर टफ गेला आहे. फर्स्ट आणि सेकंड शिफ्ट मला नाही माहिती काय झालं आहे, किती लेवल त्याची कशी होती, पण second shift definitely professional knowledge it's very tough, tough होता, मॉडरेट टू टफ होता. मराठी तर बोला मला तर इझी गेला आहे आणि सगळ्यांनाच गेला असेल. मॅथ्स पण इझी होता आणि रिजनिंग तर इझी होताच, पण त्याला टाईम नसेल भेटला कोणाला. ओव्हरऑल अटेम्प्ट तर माझे 110 पर्यंत झाले असतील माझ्या मते, 110 कन्फर्म नाही माहिती मला, पण 110च्या आसपास काहीतरी अटेम्प्ट झाले असतील. कारण रिझनिंगचे माझे बहुतेक मी म्हणजे जास्त हेच नाही केलं, जेवढं येते तेवढंच, म्हणजे जेवढं पटापट होईल तेवढं केलं आणि बाकीचे तर राहिले. कारण मी पहिले तर आता मी मराठी घेणार होतो पहिले, पण अचानक ते अकाउंटचं डायरेक्ट पहिले ओपन झालं, त्याबद्दल अकाउंटचं करून टाकलं मी. त्याच्यानंतर मी मराठीचं घेतलं, कारण मराठी मी बघितला क्वेश्चन त्याच्या पुढे रिझनिंगचा होता, मग ते बघितलं मी 40 म्हणजे 40 क्वेश्चन रिझनिंगचे, त्याच्यानंतर 20 क्वेश्चन मॅथ्स आणि शेवटला मराठी होतं. मग डायरेक्ट मी 61व्या क्वेश्चनवर गेलो आणि मॅथ्स मराठीचे सोडवून घेतले, म्हणून तर मराठीचे माझे 20पैकी 20 झाले. आणि मॅथ्स पण नंतर घेतलं मी त्याच्यानंतर, आणि त्याच्यानंतर शेवटला रिझनिंग घेतलं. रिझनिंगला वेळ डेफिनेटली कमी पडला मला, कारण 3-4 पझल दिल्यावर काय होणार आहे तुमचं, सगळ्यांनाच वेळ कमी पडला असेल माझ्या मते. रिझनिंग मला नाही वाटत कुणीच फुल अटेम्प्ट केला असेल.
तर होप आता बघूया कट ऑफ किती लागते. झाला सिलेक्शन तर चांगलंच आहे. बघूया आता कट ऑफ लागेल, कशी लागेल आणि किती म्हणजे ट्रान्सपरन्सी आहे एक्झाममध्ये, कारण रिझल्ट तर आपल्याला काय समजणार नाही. म्हणजे ॲन्सर की नाही काय नाही, IBPS घेते मधल्या ॲन्सर की तर एक्सपेक्ट नाही करू शकत. फक्त त्यांनी आपले पूर्ण मार्क दाखवले पाहिजेत. आता प्रोफेशनल नॉलेज आणि जनरल ॲप्टिट्यूड असं त्यांनी दिलेलं, म्हणजे दोघांचे मार्क तरी मेन्शन करून रिझल्ट हा दिला पाहिजे. तर बघूया आता रिझल्ट कसा देतील, काय देतील, त्याच्यासाठी बघूया आपण काय काय प्रयत्न करायचे. पण माझं म्हणणं आहे त्यांनी सगळ्यांचे मार्क डिक्लेअर करावे आणि IBPSने आपले म्हणजे काय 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 डिपार्टमेंटचे मार्क डिक्लेअर केलेले आहेत IBPSने, त्याप्रमाणे याचे पण डिक्लेअर करावेत आणि सगळ्यांचे मार्क डिक्लेअर करावेत. असे पर्सनल स्कोअर चेक करण्याला सांगू नये, कारण ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत आणि कुणाला किती मार्क पडलेत हे बघण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. ती काय अशी प्रायव्हेट एक्झाम नाही आहे की बाबा फक्त तुमचेच मार्क बघा. तर बघूया आता रिझल्ट कधी लागेल काय माहिती नाही. तर आता पुढची एक्झाम कुठली येते त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करावं लागेल. पण मी एक्सपेक्ट केलेला त्याच्यापेक्षा भरपूर टफ गेला आहे, कारण अकाउंट्सचा स्पेशली टफ आहे. कारण त्यांनी प्रोफेशनल नॉलेज म्हणजे अकाउंट्स पेपर सेट करणारा मला माहीत नाही कसा सेट केलेला त्यांनी पेपर सेट. म्हणजे आता प्रोफेशनल नॉलेज आहे तर तुम्ही प्रोफेशनल नॉलेजचा बेसिक कॉन्सेप्ट मॉडरेट असं त्याच्या लेवलवर पाहिजे होतं, तर त्यांनी क्वेश्चनच दुसरे टाकले, इकॉनॉमिक्स वगैरेचे क्वेश्चन टाकले. त्याबद्दल डेफिनेटली थोडंसं हर्ट झालंच आहे मी, बट तरी पण अटेम्प्ट तर माझे झालेले आहेत. जे रेग्युलर पेपर वगैरे वाचतात त्यांच्यासाठी थोडाफार चान्स हाय आहे त्या एक्झाममध्ये, कारण इकॉनॉमिक्स वगैरे जे पेपर वाचतात ते काय काय मुलं त्यांच्यासाठी डेफिनेटली, कारण एकदम बेसिक लेवलचे 10-15 क्वेश्चन तर होतेच ते एकदम सिम्पल. तर अशा प्रकारे हा आपला 1 ऑगस्टचा पेपर होता सेकंड शिफ्टचा. फर्स्ट आणि थर्ड शिफ्टमध्ये तुम्हाला सांगा मला कसा गेला आहे तुम्हाला आणि लेवल काय होती एक्झामची. ही तर प्रोफेशनल नॉलेज तर हाय, मॉडरेट टू हाय होतं, एवढं तर मी डेफिनेटली सांगेन. आणि रिझनिंग, मॅथ्स आणि मराठी हे इझी होतं आणि सगळ्यांना सॉल्व करणार. रिझनिंग तर सगळे सॉल्व करू शकतात वेळ असेल तर, पण वेळ पाहिजे याला, टाईम असेल तर. पण मला नाही वाटत कुणीच 40 क्वेश्चन सॉल्व केले असतील. बट ठीक आहे, बघूया आता रिझल्ट येईल तेव्हा बघायलाच लागेल आपल्याला काय होतं आहे आपलं. तर आता बघूया आता पुढची एक्झाम कुठली आहे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करूया. पुढची एक्झाम मी सांगेल तुम्हाला व्हिडिओ करून, आता कुठलीही निघाली आहे नवीन. तर बघूया आता मित्रांनो, आणि नक्की मला सांगा तुम्हाला पेपर कसा गेला आहे.